Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
कवठे गुलंदमध्ये वीस वर्षांनी भेटले शाळकरी मित्रमैत्रिणी, जुन्या आठवणींना मिळाला उजाळा. लाल बहादूर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कवठे गुलंद येथे तब्बल वीस वर्षांनी शाळकरी मित्रमैत्रिणींची भेट झाली आणि उत्साहाला उधाण आले. जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. निमित्त होते सन दोन हजार तीन दोन हजार चार मधील माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा. मेळाव्याच्या प्रारंभी विद्यालयाचे संस्थापक स्वर्गीय बाळासाहेब शहापुरे यांच्या पुतळ्याचे पूजन करण्यात आले. सर्वांच्या उपस्थितीत सरस्वती पूजन, दीप प्रज्वलन करण्यात आलं व कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. सर्व शिक्षकांचा व माजी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. प्रत्येकाच्या संसारूपी जीवनात आई वडिलांना जेवढं महत्त्व आहे तेवढेच महत्त्व ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार देणाऱ्या आपल्या शाळेला आणि गुरुजनांना आहे. हा स्तुत्य भावनेतून लाल बहादूर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये स्नेहसंमेलनाचं आयोजन करण्यात आल्याच्या भावना माजी विद्यार्थ्यांनी व्यक्त केल्या. तब्बल वीस वर्षांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून एकत्रित येऊन सोळा मे रोजी हा स्नेह मेळावा संपन्न झाला. वीस वर्षानंतर सर्वांना पुन्हा एकदा भेटण्याची, हितगुज साधण्याची संधी मिळाल्याने माजी विद्यार्थ्यांमध्ये आनंदी व उत्साही वातावरण निर्माण झालं होतं. या प्रसंगी संस्थेचे चेअरमन सुरेश शहापुरे, शिक्षक D T Kamble, S T Kabade, Mahadev Sanbe, Anil Kumme, Babaso Gadge, Shri Rajmane, अध्यापिका सौ यास्मिन मालूर, सौ महामुनी यांच्यासह शिक्षक वृंद, माजी विद्यार्थी प्रवीण पाटील, शरद गावडे, सतीश शहापुरे, विनायक माने, शीतल कांबळे, दिनेश मांजरे, अर्जुन माने, अजित पाटील, मोहन हलसोडे, शीतल बसरकुडे, निवास गावडे, ऋषिराज शिंदे, सुशील भेंडवडे, विजय निकम, मयूर डोंगरे, वंदना माने, सपना ऐनापुरे, माधुरी कदम, पल्लवी मर्जे, रुपाली मांजरे, अस्मिता सूर्यवंशी, रुपाली गंगधर, शिल्पा पाटील, सुषमा सावंत, मीनाक्षी जगताप, अमृता शहापुरे, मयुरी सनबे यांच्यासह सन दोन हजार तीन दोन हजार चार या शैक्षणिक वर्षातील इयत्ता दहावीचे विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.